स्वातंत्र्यवीर सावरकर,
फुले शाहू आंबेडकर,
स्वातंत्र्यवीर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
फुले शाहू आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर,
मित्रांनो, माफीवीर प्रकरणी राहुल गांधींना नाशिक न्यायालयाने समन्स बजावलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर उबाठा गटाकडून त्यांच्यावर दगडफेक करण्याची, त्यांना काळं फासण्याची धमकी दिली गेलेली आहे. मात्र लक्षात ठेवा, वैचारिक भूमिकेवर संभाजी ब्रिगेड राहुल गांधी यांच्या पाठीशी उभा राहणार आहे आणि त्यांचं संरक्षण करणार आहे. मुळात माफीवीर प्रकरणी उबाठा गटामध्ये प्रचंड गोंधळ आहे. त्यांना आदर्श मानायचं की त्यांचा उपहास करायचा या विचित्र पेचामध्ये उबाठा सध्या स्थितीमध्ये अडकलेली दिसत आहे. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, एकीकडे छत्रपती संभाजी महाराज आहेत, एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि दुसरीकडे सावरकर आहेत. लक्षात ठेवा, ज्या सावरकरांनी, आदरपूर्वक बोलतोय, ज्या सावरकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुद्धा बदनामी केली, अशा सावरकराबद्दल उबाठा गटाला प्रेम असणं हे कशाचं नेमकं प्रतीक आहे हे मात्र कळायला मार्ग नाही. आणि जर असं असेल तर उबाठा गटाने त्यांच्या सेनेचं नाव ठाकरे सेना करावं, शिवसेना करू नये. कारण शिवसेना म्हटल्यानंतर लोकांमध्ये असा गैरसमज होतो की शिव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, म्हणजे एकीकडे मतदानासाठी स्वतःच्या राजकारणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा वापरही करायचा, लक्षात ठेवा. आणि दुसरीकडे त्याच छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणाऱ्या सावरकराचा मात्र जय जयकार करायचा. हे दुटप्पी धोरण आता येथून पुढे चालणार नाही. सावरकरांनी माफी मागितली याबाबत दुमत असण्याचं कारण नाही. त्यांनी इंग्रजाकडून पेन्शन घेतली, इंग्रजांना शरण जाऊन त्यांच्या सैन्यात भरती होण्यासाठी येथील जनतेला आव्हान केल्याचंही इतिहासामध्ये नमूद आहे. गांधी हत्येप्रकरणी देखील त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा केल्याचेही सर्व जाणतात. त्याच अंदमान कारावासात माफी न मागता देशासाठी तुरुंगवास भोगून, नरक यातना भोगून, जीवन त्यागून देशासाठी मरण पत्करणारे अनेक क्रांतिकारक हेच खरे स्वातंत्र्यवीर आहेत. देशविरोधी इंग्रजांना ज्यांना जग महात्मा म्हणते त्यांच्या हत्येच्या कटात सहभागी असणारे, इंग्रजांची माफी मागणारे, इंग्रजांचे पेन्शनधारक स्वातंत्र्यवीर कसं काय? मित्रांनो, सावरकरांनी माफी मागितलेली आहे आणि हा माफीनामा स्वतः भारतीय जनता पार्टीने उघड केलेला आहे.
काय म्हणतात सावरकर पहा, सरकारने जर कृपा करून आणि दया दाखवून माझी सुटका केली तर मी घटनात्मक प्रगती आणि ब्रिटिश सरकारप्रती निष्ठा ठेवून कट्टर समर्थक राहीन. म्हणजे ब्रिटिश सरकारचा कट्टर समर्थक राहीन, जी त्या प्रगतीसाठीची पहिली अट आहे. मी सरकारची कोणत्याही पद्धतीने सेवा करायला तयार आहे. जसं माझी आताची भूमिका प्रामाणिक आहे तसंच माझं भविष्यातलं आचरण असेल. मला तुरुंगात ठेवून काही मिळणार नाही, पण सुटका केली तर काहीतरी प्राप्त नक्कीच होईल. केवळ पराक्रमी व्यक्तीच दयाळू असू शकते आणि त्यासाठी विलक्षण पुत्र आई वडिलांच्या दरवाजाशिवाय दुसरीकडे कुठं जाणार? माझ्या आयुष्याच्या सुरुवातीला ज्या प्रगतीच्या शक्यता होत्या त्या धुळीस मिळालेल्या आहेत. त्यामुळे मला इतके क्लेश होत आहेत की सुटका हा माझ्यासाठी जणू काही नवीन जन्मच असेल. तुमचा दयाळूपणा माझ्या संवेदनशील आणि विनम्र मनाला स्पर्शून जाईल, भविष्यात राजकीय दृष्ट्या उपयुक्त ठरू शकतो. जिथे शक्ती अपयशी होते तिथे उदारता कमी येते. मी आणि माझा भाऊ एका ठराविक कालावधीसाठी राजकारणात सहभागी न होण्याची शपथ घेण्यासाठी तयार आहोत. अशा प्रकारच्या प्रतिज्ञेखेरीज माझ्या खराब प्रकृतीच्या कारणामुळेही मी येणाऱ्या वर्षामध्ये शांत आणि सेवानिवृत्त आयुष्य जगण्यासाठी इच्छुक आहे. आता कोणतीही गोष्ट मला सक्रिय राजकारणात सहभागी होण्यासाठी प्रेरित करू शकत नाही. विनायक दामोदर सावरकर. मित्रांनो, ठीक आहे, या भारतामध्ये अनेकांना सावरकर प्रिय आहेत, असू शकतात, त्यांचं स्वागत आहे, welcome आहे. आपला देश हा लोकशाही प्रधान देश आहे, त्यांचं स्वागत आहे. जे लोक प्रचंड प्रचंड प्रमाणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा द्वेष करतात, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांचा द्वेष करतात, वरवरून असं दाखवतात की आम्ही शिवप्रेमी आहोत, आम्ही फुले प्रेमी आहोत, आम्ही आंबेडकर प्रेमी आहोत, आम्ही शाहू प्रेमी आहोत, परंतु यांच्या पोटामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये द्वेष भरलेला आहे. जो माणूस उघडपणे, लक्षात ठेवा, जो माणूस उघडपणे छत्रपती शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची बदनामी करतो, त्यांच्या वारसाने, लक्षात ठेवा, त्यांच्या वारसांनी याबद्दल माफीनामा दिलेला नाही आणि तो भाग त्या पुस्तकामधून वगळायला सुद्धा ते लोक तयार नाहीत. म्हणजे आजही त्यांचा द्वेष कायम आहे. असं असताना नेमकं या ठाकरे गटाला नेमकं काय झालेलं आहे, यांनी नेमकी कोणती पट्टी बांधलेली आहे हे मात्र कळायला मार्ग नाही. म्हणजे प्रबोधनकार ठाकरे आणि या ठाकरे सेनेचा कसलाही संबंध नाही. काही जणांना राग येईल, परंतु लक्षात ठेवा, आम्ही ना कोणत्या पक्षाचे समर्थक आहोत. उद्या राहुल गांधी जरी चुकले तरी सुद्धा आम्ही त्यांच्या सुद्धा विरोधामध्ये आहोत.
आमचा कोणताही पक्ष नाही, ना शिवसेना आहे, ना भाजप आहे, ना काँग्रेस आहे, ना ठाकरे सेना आहे, ना शिंदे सेना आहे. आमचा एकच पक्ष आहे, वारकरी साधू संत शिवराय फुले शाहू आंबेडकर संविधान हाच आमचा पक्ष आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.